आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. Ulhasnagar पालिका आयुक्त अजिज शेख यांनी मालमत्ता व पाणीपट्टी कर थकबाकी धारकांना दिलासा देण्यासाठी बावीस ते सव्वीस जुलै दरम्यान अभय योजना जाहीर केली आहे. अभय योजनेअंतर्गत मालमत्ता व पाणीपट्टी करावरील शंभर टक्के विलंब शुल्क माफ होणार असून नागरिकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन आयुक्तांनी केले. Ulhasnagar आत एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार एकशे अडतीस करमूल्य मालमत्ता असून त्यांच्याकडे नऊशे त्रेसष्ट कोटी नव्याण्णव लाख ब्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याण्णव रुपयांची थकबाकी आहे. एकूण नऊशे त्रेसष्ट कोटींची थकबाकी वसुलीसाठी महापालिकेने कंबर कसली आहे. गेल्या आठवड्यात थकबाकीधारक चौदा मालमत्ताधारकांना नोटिसा देऊन जप्तीचा इशारा देखील दिला होता.